नाही, पाणी थांबलं ते बरं होत होतं.
आता पाण्यातून निघून जात होतं, हे तर पडत आहे.
नमस्कार. आज राजुरा विधानसभेतील जिवती तालुक्यातील चिखली या गावात आम्ही आलो आहे. या गावामध्ये या विधानसभेचा चाचपणी करत असताना आम्हाला प्रामुख्याने गावाप्रमाणे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. या गावाचं नाव आहे चिखली आणि त्या चिखली गावाच्या बिलकुल आपल्या प्रवेशद्वारावर संपूर्ण चिखल या ठिकाणी दिसत आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी मागील अनेक दिवसापासून या ठिकाणी आहे. आम्ही प्रामुख्याने या जिवती पहाडावरील भागामध्ये फिरत असताना स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतर देखील या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं ठोस अशी मूलभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही. या रस्त्याच्या बाजूलाच लगेच जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणी आहे आणि या क्षेत्राकडे कुठल्याही आमदाराला लक्ष देण्याकरिता वेळ नाही. हा जिवती भाग हा फक्त मतदानाचा एक भाग म्हणून हिस्सा म्हणून बनलेला आहे आणि या मतदानातून काहीतरी या जिवती तालुक्यामधील घडेल असं चित्र या ठिकाणी दिसत नाही. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील या ठिकाणी आहे. लोक या ठिकाणी पडत आहे, विद्यार्थ्यांना चालायला रस्ता नाही आणि प्रामुख्याने या चिखली गावामध्ये मोठ्या प्रमाणात दूषित पाणी या नागरिकांना प्यावं लागत आहे. लोटाचं पाणी त्या पाण्याच्या मुख्य स्रोतामध्ये जाऊन ते पाणी दूषित झालं, परंतु याकडे लक्ष देण्याकरिता कुठल्याही प्रशासनाला वेळ नाही. आज त्या विधानसभेचा दौरा असताना या सगळ्या समस्या नागरिकांनी आम्हाला सांगितल्या आहे. एक महाराष्ट्र सैनिक म्हणून, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी म्हणून या समस्या सोडवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करणार.